नमस्कार, मी भाग्यश्री. आज आपल्याला मस्त मसालेदार वांग करायचं आहे. काळं वांग बनवायचं आहे, चमचमीत. पाहता क्षणी आपल्याला तोंडाला पाणी सुटलं पाहिजे असं वांग बनवायचं आहे. त्यासाठी मी कवळे कवळे वांगे घेतले तर आणि साहित्य काय काय घेतलेलं आहे पाहू. इथं तीळ घेतले ते एक चमचाभर. मी दर भाजीला तीळ घालते, लाल असो किंवा काळी असो, तीळ आणि चव छान लागते. इथे शेंगदाणे घेतलेत अर्धी वाटी, 2 कांदे घेतलेत भाजून, खोबरं घेतलंय, लसणाची कांडी घेतली. इथं लागणारे आपल्याला वांगे, वांग्याचे काटे काढून आपल्याला मस्त वांगे कापून घ्यायचे. वांग्याचे काटे कधी पण काढून घ्यायचे, असे कवळे कवळे वांगे घेतले तर पाहू शकता. तर वांगे कापून घेऊ आपण अगोदर. वांगे कापून आपल्याला घ्यायचे तर ते पाण्यातच टाकायचे. पाण्यामध्ये टाकल्यामुळे ते काळे पडत नाही. तर किडके आहेत का कसे पाहून घ्यायचे आपल्याला. मस्त कवळे कवळे वांगे येतं, असे किडके पाहिजे. आपण पूर्ण वांगे कापून घेऊ असेच. वांगे कापून झालेत, पाण्यात टाकले तर आपण आता मसाला भाजून घेऊ. आज आपण नवीन चूल बनवली, एकदम साधी सोपी बनवली. विटा रावल्यात फक्त मातीमध्ये खाली, नवीन ठिकाणी बनवली. तर चूल कशी झाली नक्की कमेंट करून सांगा मला. कढई चांगली तापली, आपण खोबरं भाजून घेऊ अगोदर. तेलात भाजून घ्यायचे खोबरं. ओलं खोबरं आहे, वाळलेलं नाही. ओल्या खोबऱ्याने पण आपल्या भाजीची चव जास्त वाढती. खोबरं भाजून झालंय, काढून घेतलंय. ते शेंगदाणे पण तेलातच टाकायचे.
लाल भाजून घ्यायचे शेंगदाणे. शेंगदाणे चांगले भाजलेत. आता त्या गरम शेंगदाणे असतानाच आपल्याला टाकायचे तीळ. वेगळे भाजल्याच्या नंतर ते बाहेर उडून जाते सगळे, त्याच्यामुळे असेच शेंगदाण्यामध्येच भाजून घ्यायचे. तर हे पण काढून घेऊ. कांदा पण थोडा तेलात भाजून घ्यायचा आहे. आपण चुलीमध्येच कांदा भाजून घेतलेला आहे. कांदा पण चांगला परतलाय, कांदा काढून घेऊ. लसूण पण चोळून घ्यायचा आहे, याच्यामध्येच घ्यायचं आहे वाटायला. सगळा मसाला भाजून झालाय आपला, तर वाटून घेऊ. अगोदर खोबरं आणि लसूण बारीक करून घ्यायचं आहे. कांदा पण याच्यातच टाकू. तुम्ही ह्या मसाल्यामध्ये गरम मसाला पण घालू शकता. कांदा आणि खोबरं बारीक झालंय, तर शेंगदाणे आणि तीळ बारीक करून घ्यायचंय. पाट्यावरच्या मसाल्याची चवच वेगळी लागते खायला, भाजी पण एकदम छान लागते चवीला. आपल्याला मसाला बारीक करून घ्यायचा आहे. कोथिंबीर पण घेतली, स्वच्छ धुवून घेतली, ती पण याच्यातच टाकणार आहे. तर मीठ पण मसाल्यामध्येच टाकायचं आहे वाटायला, कारण की आपल्याला हे मसाला वांग्यामध्ये भरायचा आहे. परत एकदा बारीक करून घेऊ. तेल सुटायला लागले आता खोबऱ्यामुळे शेंगदाण्यामुळे पाटा असा पार चोपडा दिसायला लागलाय. पाणी अजिबात नाही घेतलेलं मी. हे मसाला असा बारीक करून झालाय, मस्त तेल सुटलंय. हात पण पहा. आपण आता हे मसाला वांग्यामध्ये भरून घेऊ.
लाल पाणी निघले वांग्याचं. तुम्ही आता ह्या मसाला भरायच्या टायमाला सुद्धा वांगे कापू शकता. सगळ्या वांग्यांमध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. सगळ्या वांग्यामध्ये मसाला भरून झाला आहे. थोडासा मसाला उरला आहे, आपल्याला हे नंतर टाकायचा आहे. तर आता आपण कढई ठेवू चुलीवर. चुलीला मस्त जाळ लागलाय, कढई पण ठेवली आपण वर. आता कढईमध्ये तेल टाकू, आपल्याला मसाला टाकायचे त्याच्यामध्ये. 1.5 पळी तेल टाकलंय. छोटा चमचा आहे, अर्धा चमचा हळद. ही धना पावडर आहे, धने पण घालू शकता मसाल्यामध्ये वाटायला. मी धने भाजून धना पावडर केलेली आहे, 2 चमचे टाकली. लाल तिखट आपल्या चवीनुसार, आमचं तिखट जास्त तिखट आहे त्याच्यामुळे मी कमीच टाकलंय. हा थोडा गरम मसाला आहे, अर्धा चमचा. हा कांदा लसूण मसाला 1 चमचा. मसाले चांगले परतून घ्यायचे. मसाले परतले, आता हे वांगे याच्यामध्ये टाकायचे तेलात. तेलामध्ये चांगले परतू परतू घ्यायचे 5 मिनिटं. मस्त परतलेत वांगे. याच्यामध्ये आता आपण पाणी टाकू. थोडंसंच पाणी टाकायचं शिजायपुरतं, जास्त पाणी नाही टाकायचं. आपल्याला सुक्कं वांग बनवायचं आहे. आता हे राहिलेला मसाला पण आपण याच्यामध्ये टाकू. याच्यावर झाकण ठेवू. आता मस्त 10 मिनिटं वांग कमी जाळावर शिजून घेऊ. मसाल्याचं पाणी
भाग्यश्री तरी किती सुटले आहे ना?
हा पाट्यावर वाटल्यामुळं चांगली तरी येते. आपण जर मिक्सरमध्ये मसाला काढला तर अशी तरी येत नाही. पाहू शकता किती छान तरी आली कालवणाला.
अजून तर लय तरी बाकी आहे ना उकायला.
हा उकळायचंय अजून. याच्यावर थोडं ताट ठेवू, वांग चांगलं शिजल. मग चुलीवर छान शिजू राहिलं वांग. आपण चेक करून घेऊ आता वांग शिजले का.
पाणी आटत आलंय, थोडं पाणी आटून द्यायचंय. मस्त असं आपलं चमचमीत वांग तयार झालंय.
विसरला असाल.
मस्त असं वांग तयार झालंय. तर हे जेवायला बसले तर आपण यांना जेवायला देऊ. गरम गरम वांग आहे. ताट तयार झाले तर
धराई तुला येतात.
गरम गरम वांग आहे, खा आता पोटभर.
तू केलं का जेवण भाग्यश्री?
हो, मला जेवायचे आता.
तुला जेवायचे. आता मस्त लिंबू पिळून घेतो. भाग्यश्रीने एकदम खूप सुंदर असं वांग तरी बाजू वांग झाले नाही आई? मस्त कांदा पण फोडून घेतलाय. वा वा वा. आई
कसं झालंय बाई?
लय सुंदर,
चव चांगली लागते का?
छान.
पाट्यावर घेतलंय वाटून मसाला.
पाट्यावरच काळं वांग असल्यामुळं छान लागतंय खायला खूप. नाही तर मिक्सरमध्ये जर आपण मसाले काढले ना त्याला तरी नाही येत, काही नाही येत. पण आज पोटभर जेवण होणार.
खमंग असा भाजीचा वास सुटलाय. तुम्ही पण अशी पाट्यावर वाटून भाजी बनवून जा, एकदम सुंदर वांग झालंय, चव पण छान लागते ते खाऊ राहिले. तर तुम्हाला आजची रेसिपी वांग्याची कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. गावची चव या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.